छत्रपती संभाजीनगरच्या सिडको वाळूज महानगरातील साईनगर वसाहतीत मध्यरात्री नाईट गाऊन घालून आलेल्या अज्ञात माथेफिरूने दोन दुचाकी जाळून पलायन केल्याने शहरवासी नागरिकांमध्ये मोठं भीतीचं वातावरण आणि दहशतीचं वातावरण पसरलंय. सिडको वाळूज महानगरातील साईनगर वसाहतीत राहणारे संजय बाबूराव मारजवाडे हे त्यांच्या कुटुंबासमवेत मध्यरात्रीला गाढ झोपेत असताना रात्री दोन ते अडीचच्या दरम्यान अज्ञात माथेफिरूने घरासमोर उभ्या असलेल्या मोटरसायकलला आग लावून पेटवून दिली असता आगीच्या झोताने घराच्या बाहेर असलेले इलेक्ट्रिक मीटर मोटरसायकलच्या आगीच्या घटनेत जळून भस्मसात झाले.
साईनगर सिडको येथील संजय मारजवाडे यांची काल रात्री अ, साईन गाडी जे जळाली त्या संदर्भात असं मला आम्हाला म्हणायचं आहे की हे जाणून बुजून केलेलं कृत्य आहे आणि एवढा क्रूरपणा चांगला नाही आहे, हा घातक आहे. तर यासाठी आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की जसं त्यांनी जे कृत्य जसं कपडे घालून केलेलं आहे तसं आमची मागणी खास म्हणजे महिलांची मागणी आहे की त्या व्यक्तीला गाऊन घालून एक बार आम्हाला दिंड काढाय काढावे असे आहे वाटते, पण त्यासाठीही आम्हाला कायदा हातात घ्यायचं नाही आहे. कायद्याने या गोष्टीचा खोलपणे म्हणजे अभ्यास करून पाठपुरावा करून त्या आरोपीला लवकरात लवकर सजा द्यावी एवढी विनंती आहे आणि यांची काय नुकसान भरपाई आहे हे त्यांच्याकडून करून द्यावं एवढीच विनंती आहे माझी.
श्री संजय मारजवाडे यांची मोटर हिरो होंडा मोट शाईन मोटरसायकल ही जाळली आणि ह्या अशा अनुचित प्रकार अनेक वेळा वारंवार घडत असते. यासाठी म्हणजे मनुष्यहानीसुद्धा होऊ शकली असती, इतकं आग डोंब असं झालं होतं. आणि त्यामुळं या या एरियामध्ये पोलीस म्हणजे पहारा वगैरे वाढवून म्हणजे अशा अनुचित प्रकारापासून मनुष्यहानी होणार नाही किंवा इतरांचे मालमत्तेचे नुकसान होणार नाही अशा पद्धतीनं शासन प्रणाली यात चांगलं काळजीपूर्वक लक्ष घालून म्हणजे पोलीस यंत्रणा वाढवायची मागणी करत आहोत. आणि जी काही नुकसान भरपाई झालेली आहे हे काबाड कष्टातून मिळवलेलं हे याचं नुकसान मोबदला मिळाला पाहिजे. आणि जो कोणी असं कृत्य अनुचित असा प्रकार करत असतो त्याला कडक असं शासन झालं पाहिजे अशी ही पूर्ण एरियातल्या लोकांची सिडको महानगरमध्ये पूर्ण लोकांची मागणी आहे आणि अशा अनुचित प्रकाराला आळा घातला पाहिजे असं आमची पूर्णतः मागणी करतो आहे.
सिडको महानगरमधले. मागणी आहे.
Yes, best.